मराठवाड्यातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दीर भावजईमध्येच लढत पाहायला मिळते. omraje nimbalkar आणि अर्चना पाटील यांच्यामध्ये ही लढत असणार आहे. omraje nimbalkar माझ्यासोबत आहे. काय वाटतंय, दुसऱ्यांदा तुम्ही ही निवडणूक लढवताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला सध्या भेटतोय?
सगळ्यात महत्त्वाचं, 5 वर्ष लोकसभेचा खासदार या नात्यानं मी सातत्यानं जनतेच्या संपर्कात आहे. सातत्यानं जनतेच्या संपर्कात असताना आपण जर बघितलं तर माझे फोन नंबर तहसीलच्या बाहेर आहेत, पंचायत समितीच्या बाहेर आहेत, दवाखान्याच्या बाहेर आहेत, MSCBच्या ऑफिसच्या बाहेर आहेत, राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखेच्या बाहेर आहेत. जिथं म्हणून सामान्य माणसाला अडचण येते प्रशासनाकडनं, त्या प्रत्येक ठिकाणी माझे फोन नंबर उपलब्ध आहेत आणि त्या फोनच्या माध्यमातून असंख्य लोकं त्या ठिकाणी संपर्क करून त्या संबंधित अधिकाऱ्याचं कामसुद्धा सोडवून घेतात. ही वस्तुस्थिती आहे. मला वाटते तो संपर्क, त्याचबरोबर लोकसभेतसुद्धा काम करत असताना जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी अतिशय पोटतिडकीनं त्यांचाच एक भाग म्हणून, शेतकऱ्याचाच एक लेकरू म्हणून शेतकऱ्याच्या विषयांना असतील, नदीजोड प्रकल्पासारखा विषय असेल, रेल्वेचा विषय असेल, त्याचबरोबर आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पडलेल्या मालाचे भाव असतील आणि मराठा आरक्षणासारखा विषय असेल, लिंगायत समाजाला त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचा दर्जा देण्याचा विषय असेल, तुमच्या धनगर आरक्षणाचा विषय असेल, मुस्लिम आरक्षणाचा विषय असेल, मला वाटतं हे सारेच्या सारे विषय सामान्य लोकांचा आवाज म्हणून मी लोकसभेत कायमस्वरूपी उठवत राहिलेलो आहे, त्यांच्या संपर्कात राहिलेलो आहे. कारण एका खासदाराचा मतदारसंघ हा 6 आमदाराचा मतदारसंघ असतो. म्हणजे 6 आमदारांना जितकं मिळून फिरावं लागतं तेवढं एकट्या खासदाराला फिरावं लागतं. 6 आमदाराला मिळून जेवढा संपर्क ठेवावा लागतो तेवढा एकट्या खासदाराला ठेवावा लागतो. आणि तेवढं मी केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे, इमानदारीनं केलं आहे. आणि म्हणून ही सामान्य लोकच त्या ठिकाणी माझे प्रचारक आज प्रत्येक गावागावात आहेत. आणि म्हणून जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाला एवढे सगळे पक्ष फोडून, एवढी सगळी ताकद एकत्रित करून, मनसेचा इंजिनीचा पाठिंबा घेऊन सुद्धा त्या ठिकाणी माझ्या विरुद्ध निवडणुकीचा कॉन्फिडन्स वाटत नाही. काल मोदींची सभा झाली तरीसुद्धा त्यांचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी कुठेही दिसत नाही.
या मतदारसंघाची रचना जर बघितली तर प्राबल्य इथं महायुतीचं आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय कसं चित्र?
कुठलाही आमदार काय सगळ्या त्या मतदारसंघातल्या लोकांची बटणं काय हातानं धरून दाबत नसतो. त्या लोकांना मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मिळालेला आहे. त्यामुळं कुणाला मत टाकायचं आहे, कोण कामाचं आहे, कोण बिनकामाचं आहे आणि कुणी कशा पद्धतीचं राजकारण मागच्या 40 वर्षात केलं आहे, मला वाटतं इथली जनता ही सगळं जाणते आणि त्याचा विचार करून, सांगोपांग विचार करून, सर्वांगीण विचार करून मला वाटतं निश्चितपणे जनता ह्याच्या बाबतीतला निर्णय माझ्या पदरात टाकेल हा विश्वास मला आहे.
पण दादा, एकूणच जर बघितलं तर या संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे राजकारण आहे किंवा जे सत्ता आहे ती या दोन घराण्यांच्याच अवतीभोवती पारंपरिकरित्या चालू असते आणि या भांडणामध्ये विकासाचा प्रश्न मागे राहतोय असं वाटत नाही. जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न असेल, इंडस्ट्रीचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल.
तुमच्या वडिलाचा खून झाला तर त्याला भांडण म्हणाल का आपण?
माझा प्रश्न तुम्हालाच आहे की तुमच्या वडिलाचा खून झाला तर त्याला भांडण संबोधाल का? काय काय संबोधणार तुम्ही?
पण दोन्ही घराण्यांमधलं राजकारण,
मी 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 विचारतो ना साहेब की आपल्याला वडील असतील, आपल्या वडिलांचा जर खून झाला तर आपण भांडण नाही म्हणून सोडून देणार का?
पण विकासाचं काय?
काय करणार? नाही, मी आपल्याला मुलगा म्हणून विचारतो की तुमच्या वडिलाचा खून झाला तर भांडण म्हणून सोडून देणार का तुम्ही? द्याचाल का? नाही नाही, मुलगा नाही नाही, एक्झॅक्टली तुम्ही जसा न्यायासाठी लढताय तसंच मी न्यायासाठी लढतोय.
न्यायासाठी लढाल ना.
काय चूक आहे माझी? काय चूक आहे माझी? मी लढतोय, मग त्याला तुम्ही भांडण म्हणता का? अरे तुमच्या आईला, तुमच्या वडिलाला कोण जर एखादी शिवी दिली घाणेरडी तर तुम्ही तोंड बघत नाही, आणि इथं माझ्या वडिलांचा खून होऊन पण तुम्ही म्हणता की भांडण आहे, आणि भांडण आहे म्हणून काय करू मग मी?
पण आता विकासाचा प्रश्न
नाही नाही, सांगतो ना ते पण विकासाचं पण बोलू ना. 40 वर्ष ही मंडळी मंत्रिपदासारखं पद घेऊन इथं उभं होत होती. त्या 40 वर्षात या जिल्ह्याचं काय दिवा लागलाय माहीत नाही का आपल्याला? सांगा ना मला विकासाचं. 40 वर्षात ह्या जिल्ह्याची मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात 3 नंबरला नोंद व्हावी, हा ह्या 45 वर्षाच्या मंत्रिपदाचा फायदा का? कशाचा फायदा या? आणि त्याच जिल्ह्याचे खासदार जे मंत्री म्हणून काम करत होते 45 वर्ष, ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत जातात वरच्या स्थानावर. मग नेमका त्या मंत्रिपदाचा उपयोग जिल्ह्याला झाला का लोकांना झाला? लातूर हा जिल्ह्यात तालुका होता 83 पर्यंत, 83ला लातूर जिल्हा झाला, लातूरला आज महानगरपालिका झाले, धाराशिवला काय बघा. मग अशा परिस्थितीमध्ये जी माणसं 40 वर्ष मंत्री झाली त्या माणसाने इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्वतःच्या बापाच्या मालकीचं करून त्याच्यावर 1.5-1.5 कोटी रुपये एका ॲडमिशनवर नफा कमवते, त्याच्या बाबतीत आपण बोलत नाहीत. जी तेरणा ट्रस्ट सभासदाच्या मालकीची होती ती त्यांनी गिळंकृत केली आणि तिकडं आपल्या परिवाराची प्रॉपर्टी असल्यासारखं वापरते, त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाहीत का? बोलायचं नाही का? आणि उलट आम्हाला सत्ता किती काळ मिळाली? 5 वर्ष आमदार आणि हे 5 वर्ष खासदार. त्याच्या आधी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून पहिले 5 वर्ष काम केलं आणि आता सुद्धा विरोधी पक्षाचा खासदार म्हणून 2.5 वर्ष काम केलं. 2.5 वर्ष सत्ता होती आणि ह्या सत्तेच्या काळात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेलं नाही का? तो विकास नाही का? कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम बदलून ते पाणी पुढच्या वर्षी आपल्या भागात येतंय, हे विकास नाही का? RDSS योजनेच्या माध्यमातून 1303 कोटी 70 लाख रुपये मिळाले. 40 ते 30 केव्हीचे सबस्टेशन होत आहेत, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर होत आहेत, 2250 शेतकऱ्याचे वैयक्तिक DP होत आहेत. ह्याच्यामुळे विद्युत बळकटीकरण होणार आहे, शेतकऱ्याला लाईटीची अडचण येणार नाही, हा विकास नाही का? प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत येणार नाही, मला आता बोलू द्या, 113 किलोमीटर लांबीचे 89 कोटी रुपयाचे रस्ते झाले, हा विकास नाही का? अहो साहेब, 2.5 वर्ष आम्हाला सत्ता मिळाली होती, 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष आमचं कोरोनामध्ये गेलं, एकच वर्ष आम्ही काम केलं. त्या काळात जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही कामं केली असतील तर हे विकास म्हणत नाहीत का तुम्ही?
तुम्ही तरुण खासदार आहात, युवकांशी तुमचा चांगला संपर्क आहे, पण या जिल्ह्यातले अनेक तरुण पुणे, मुंबई, संभाजीनगर इथं स्थलांतरित झालेले आहेत नोकरीच्या शोधात, विकासाच्या शोधामध्ये. यांच्यासाठी तुम्ही काय करताय, काय तुमचं विजन?
ह्याच बाबतीत माझा प्रश्न आपल्याला आहे की 40 वर्ष मंत्री असताना ह्या विभागातला पूर्वी 5 विधानसभा मतदारसंघ होते, 5चे वाढत्या लोकसंख्येच्या काळात 6 व्हायला पाहिजे होते, पण आमचे 5चे 4 झाले. म्हणजे 2 विधानसभा मतदारसंघात राहणारी जवळपास 10 ते 15 लाख लोकं इथून विस्थापित होऊन कुठे गेली? पुणे, मुंबई, संभाजीनगर सारख्या ठिकाणी. मला वाटतं ह्यांच्या मंत्रिपदाचा हाच उपयोग ह्या जिल्ह्याला झाला आहे ना. मला वाटतं ह्याच बाबतीत ज्यावेळेस आमचं सरकार होतं, मागच्या वेळेस अरविंद सावंतजी अवजड उद्योग मंत्री होते, त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून पाणी न लागणारा प्रकल्प म्हणजे BHELचा इलेक्ट्रिक बस मॅन्युफॅक्चरिंगचा प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आणण्याच्या दृष्टीनं आम्हीही पावलं उचलली होती. दुर्दैवानं परत आम्ही वर सत्तेत राहू शकलो नाही, त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा अरविंदजी सावंत साहेबांना द्यावा लागला, ते पुढं करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण ह्याच भागात नोकरी महोत्सवाचं आयोजन करून आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना, आपल्या भागातल्या तरुणांना त्याच्या क्वालिफिकेशनपर्यंत नोकरी देण्याचंही काम आम्ही केलं आहे ना. आणि आज आपल्या माध्यमातून सांगतो, धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून आमची जी लोकं पुणे, मुंबई, संभाजीनगरला गेलेत तेही लोकं मोठ्या प्रमाणात आज तिथं उद्योजक झालेत. त्यांनाही आम्ही बोललोय, त्यांनाही विनंती केली किंवा बाहेरचा माणूस कोण येऊन आपलं भलं करेल असं नाही आहे, तर तुम्ही जे तुमचे उद्योग 2-2 3-3 फॅक्टऱ्या तुमच्या पुण्याला आहेत, चाकणला आहेत, तर एक फॅक्टरी तुम्ही धाराशिवला सुद्धा चालू करा आणि त्याच्यासाठी जो काही लागणारा सपोर्ट आहे ते इथले आमदार कैलास पाटील साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेजण त्यांना शक्ती देऊ. ह्या भागात उद्योग आणण्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. अशा प्रकारच्याही हालचाली आमच्या आहेत, आम्ही त्या पद्धतीनं पावलं उचलतोय.
ही निवडणूक तुम्हाला आव्हानात्मक वाटते की सोपी वाटते?
अजिबात नाही. आव्हान काय, ज्या विद्यार्थ्यानं वर्षभर परीक्षेचा अभ्यास केलेला नाही, ज्या विद्यार्थ्यानं वर्षभर परीक्षेचा अभ्यास केला आहे त्याला कुठलीही परीक्षा आव्हानात्मक वाटत नसते.
एकीकडे 3-3 पक्ष.
ज्यांनी फक्त परीक्षेच्या काळातच अभ्यासाला बसलेत त्यांना ती आव्हानात्मक वाटू शकते. मी 5 वर्ष राबलोय, 5 वर्ष कष्ट केलेत, 5 वर्ष संपर्कात आहे. मी काय काल निवडणूक लागली म्हणून आजपासून नाही चालू केलेलं, हे अखंडपणे 5 वर्ष सांभाळलेलं आहे. मला वाटतं त्याचा परिणाम आहे आणि लोक माझ्याबरोबर आहेत.
नक्कीच लोक माझ्या बरोबर आहे असा विश्वास जो आहे हा निंबाळकरांनी व्यक्त केलेला आहे आणि लोकांचं मत आता कोणाच्या पारड्यात पडतं हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, उस्मानाबाद.